नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 29 ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवसभर कोकण किनारपट्टीचा बहुतांश भाग असेल, म्हणजेच मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याच्यामध्ये नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिवचा बहुतांश भाग, बीडचा बहुतांश भाग, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्येही आज सकाळपासून याचबरोबर काल रात्रीही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर monsoon चा विचार जर आपण केला, तसेच जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालं होतं ते कमी दाबाचं क्षेत्र सध्या लो प्रेशर एरियामध्ये त्याचं रूपांतर झाले आणि ते सध्या ओडिसाचा जो उत्तर भाग असेल म्हणजे अंतर्भाग असेल या भागामध्ये सध्या स्थित आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर monsoon चा जो पश्चिमी सिरा असेल तो राजस्थानचा बिकानेर या भागामध्ये सध्या स्थित आहे. या दोघांच्या मध्ये monsoon ची अक्षरेषा आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळत आहे. याचबरोबर अक्षरेषेचा उत्तरेचा जो भाग जर पाहिला, या भागामध्ये आपल्याला मुसळधार, काही ठिकाणी जोरदार अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला उत्तर भारतामध्ये पाहायला मिळाला. याचबरोबर राज्यामध्येही येणाऱ्या काही दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर आज दिवसभर जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्राचा जो पश्चिम भाग, पूर्व भाग असेल म्हणजे सांगलीचा पूर्व भाग असेल, याचबरोबर कोल्हापूरचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री ठाण्याचा उत्तर भाग असेल, याचबरोबर पालघरचा बहुतांश भाग असेल, या ठिकाणी हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर अहिल्यानगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल त्या भागामध्येही आज रात्री हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, नांदेडचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर लातूर, धाराशिव तसेच बीडचा बहुतांश भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी आपल्याला दिवसभर हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आज रात्रीही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नाशिकचा पश्चिम दक्षिण भाग आणि पश्चिम भाग, तसेच विदर्भातील बुलढाण्याचा दक्षिण भाग, लोणार असेल, सिंदखेड राजा असेल, याचबरोबर अमरावतीचा उत्तरेचा भाग असेल, चिखलदरा, धरणी, तसेच अकोलाचा दक्षिण भाग असेल आणि यवतमाळचा पश्चिम भाग या भागामध्येही आपल्याला आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, याचबरोबर सोलापूरचा काही भागाचा जर विचार केला, या भागात फक्त ढगाळ वातावरण आपल्याला सध्या पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये या ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण राहू शकतो, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तास राज्याचा पावसाचा आपण जर पाहिलं, सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा नांदेडचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, याच्यामध्ये किनवट, हदगाव, भोकर, नांदेड, कंधार, मुदखेड, बिलोली या भागामध्ये हलक्या, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पाहायला मिळणार आहे. याचबरोबर हिंगोलीचा मध्यवर्ती भाग असेल, कळमुद्री, हिंगोली तालुका, बसमत असेल, तसेच परभणीचा उत्तर भाग असेल, जिंतूर या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर परभणीचा पाथरी असेल, गंगाखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच जालनाचा पूर्व भाग असेल, परतूर तालुका, याचबरोबर उत्तरेचा भाग असेल, भोकरदन तालुका या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच जालनाचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे अंबड तालुका असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं. तसेच छत्रपती संभाजीनगराचं जर पाहिलं, छत्रपती संभाजीनगर कन्नड, सिल्लोड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच औरंगाबाद, गंगापूर असेल, वैजापूर असेल, याचबरोबर खुलताबाद असेल या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पैठण तालुक्याचा विचार केला तर पैठणमध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं. तसेच बीडचा विचार केला, पैठणसोबतच गेवराई तालुका असेल, माजलगाव असेल या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहणार आहे. तसेच बीडचा पाटोदा, आष्टी, जामखेड या भागात जर पाहिलं या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही वेळापुरता पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच बीड तालुका, केज, अंबेजोगाई या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर लातूर जिल्ह्याचा विचार केला, लातूर अहमदपूर असेल, उदगीर असेल, तर उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच लातूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर धाराशिवचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र धाराशिव आणि लातूरचा जो मध्यवर्ती सीमावर्ती भाग असेल म्हणजे औसा, उमरगा या तालुक्यामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा आपण जर विचार केला, विदर्भातील बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, चिखली, सिंदखेड राजा, लोणार या भागामध्ये आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाणाचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच वाशिमचा मालेगाव, वाशिम, रिसोड या भागात तालुक्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा विचार जर केला, मांगपिरूळ, मनोरा, कारंजा या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अकोल्याचा दक्षिण भाग हलका स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर तेलाटा असेल, अकोट असेल या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अमरावतीचा अंजनगाव खुर्जी, अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, भातुकली व बडगाव, खंडेश्वर असेल, तसेच अकोल्याचा मूर्तिजापूर या तालुक्यात जर पाहिलं या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच अमरावती उत्तरेचा भाग असेल, चिखलदरा, धरणी या तालुक्यात मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अमरावतीचा जो पश्चिम पूर्व भाग असेल, अमरावती तालुका, चांदूर रेल्वे, तिवसा, याचबरोबर वरुड असेल या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच वर्धाचा संपूर्ण जिल्हा, नागपूर संपूर्ण जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच भंडारा असेल आणि गोंदिया या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच गडचिरोलीचा दक्षिण भाग जो असेल, अहेरी आणि चिंचोरा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, मात्र उत्तरेचा भाग असेल चामोर्शी, इटापल्ली, या भागात जर आपल्याला पाहिलं तर त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच चंद्रपूरचा जर विचार केला, चंद्रपूरचा मध्यवर्ती भाग असेल चिमूर, भद्रावती, चंद्रपूर, राजुरा, गोंडपिंपरी, पिंपरी, याचबरोबर शिंदेवाडी, नागभीड या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा, तसेच ब्रह्मपुरी तसेच शिंदेवाडीचा पूर्व भाग असेल, याचबरोबर वरोरा असेल या तालुक्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच यवतमाळचं जर पाहिलं तर यवतमाळचा उत्तरेचा संपूर्ण तालुका असेल म्हणजे दिग्रस, द्वारका, नेर, यवतमाळ तालुका असेल, पांढरकवडा असेल, मोरगाव असेल, तसे राळेगाव असेल या ठिकाणी व बाबुळगावचा काय भाग असेल या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. दक्षिणचा भाग असेल पुसद, महागाव, घाटंजी, वणी या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र हा जो पाऊस असेल तो सार्वत्रिक पद्धतीने असेल, काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी आपल्याला त्याची फक्त ढगाळ वातावरण किंवा तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर जळगावचा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. याच्यामध्ये वाशिम असेल, सॉरी याच्यामध्ये पारोळा असेल, भडगाव, चाळीसगावचा बहुतांश भाग असेल, पारोळा, जामनेर, भुसावळ, यावेळ, चोपडा तसेच रावेर या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच धुळ्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे धुळे तालुका असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर साक्री असेल, शिंदखेडा तालुका असेल, शिरपूर असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल अक्कलकुवा, भडगाव, तळोदा, शहादा व शिरपूरचा काही भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच नवापूर असेल आणि नंदुरबार तालुका या ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर सटाणा असेल, कळवण असेल, चांदवड असेल, मालेगाव या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. तसेच सरगना, पेठ, नाशिक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, येवला, नांदगाव या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगरचा जर विचार केला तर अहिल्यानगरमध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे, चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं तर संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर अकोले, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत नगर असेल, पाथर्डी, शेगाव, नेवासा या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये मात्र आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच पुणे जिल्ह्याचा विचार जर केला लोणावळा, खंडाळा, वडगाव आणि घोड असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जुन्नर, पौंड, राजनगर, पुणे शहर असेल, शिरूर असेल या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर शिरूर, बारामती, इंदापूर, भोर या तालुक्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये करमाळा, माढा, मोहोळ असेल, बार्शी तालुका असेल, माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, तसेच दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट या भागावर जर पाहिलं, तसे पंढरपूरचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. आज रात्री हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मात्र येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तुरळक स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, सांगली जिल्ह्याचा संपूर्ण तालुका असेल, याच्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, पलूस, खानापूर, आटपाडी, विटा याचबरोबर वाळव्याचा भाग असेल, आष्ट्याचा काही भाग असेल, या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला फक्त तुरळक स्वरूपाचा काही वेळापुरताच पाहायला मिळेल. याचबरोबर वाळवाचा तालुक्याचं जर पाहिलं, वाळव्या तालुक्याने मात्र ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर शिराळाचा पश्चिम भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर पूर्व भाग असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा महाबळेश्वर असेल, मेढा असेल, कराड असेल, पाटण असेल या भागात जर पाहिलं या भागात हलक्या स्वरूपाचा. उर्वरित पूर्वाचा भाग जो असेल म्हणजे फलटण, दहिवडी, वडूज, याचबरोबर शिरवळ असेल, वाई, सातारा, कोरेगाव या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच कोरेगावचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर कराडचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर कोल्हापूरचा विचार जर केला, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, शिरोळ, हातकणंगले या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा रत्नागिरीचा जो पश्चिम भाग असेल, दापोली, गुहागर, राजापूर, लांजा, पाचल व रत्नागिरी शहर असेल या ठिकाणी आपल्याला काही अंशी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व जो पूर्व भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सिंधुदुर्गमध्ये देवगड, मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ व कणकवली म्हणजे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा विचार केला, रायगड जिल्ह्यातील अलिबाग असेल, रोहा असेल, माणगाव असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच खालापूर, पेण, पाली या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे पश्चिम, याचबरोबर पालघर याच्यामध्ये वसई असेल, वाडा, तसेच जव्हार, मोखाड या भागामध्ये जर पाहिलं त्या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे व काही ठिकाणी संततधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात हवामानाचा अंदाज जर पाहिला म्हणजे IMDच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर पुणे घाट असेल, याचबरोबर सातारा पश्चिम आणि कोल्हापूर पश्चिम या तिन्ही तालुक्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी, रायगड, ठाणे, नाशिक घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर तिथे संभाजीनगर असेल, अकोला, अमरावती या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, याचबरोबर परभणी, हिंगोली, बीड, अहिल्यानगर या भागामध्ये पाहिलं तर त्या जिल्ह्यामध्ये आपला येलो अलर्ट जारी केला आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित काही ठिकाणी पावसाचे ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. तसेच सांगली संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आला ते नक्की करा. धन्यवाद.